किती नदीला पाणी बघा, त्यात परीला उचलून घेतले आणि हे पिशवी घेऊन गेले. पिशवी पण लय जड आहे.
उचलेल का तुला? उचल बरं. <laughs> अगं लय लागले तर.
लागलेत का? हा ना.
हा, हे बघ.
बापरे, हे कसं होय एवढे?
एकदम. तर चला मासे टाकून घेते बघा अशी का. वरच्या साईडला आलोय म्हणजे तळेगाव दाभाडे या साईडला, जेणेकरून इकडे थोडंसं पाणी स्वच्छ असते त्यामुळं. इकडे बघा मासेवाले काय मासे पकडतायत जाळ्याने. पलीकडच्या साईडला जायचं मित्रांनो, इथे भरपूर पाणी वाहत आहे आणि पलीकडच्या साईडला जाऊन त्या झाडांखाली बसूयात, म्हणजे मग तिथे व्यवस्थित सावलीला आपल्याला रेसिपी वगैरे पण बनवता येईल.
किती नदीला पाणी बघा, त्यात परीला उचलून घेतले आणि हे पिशवी घेऊन गेले. पिशवी पण लय जड आहे, कारण सगळं आपलं स्वयंपाकाचं सामान आहे पिशवीमध्ये. हृदय जायचं होतं ना तू? पप्पा नाही म्हटले. किती लांब गेले बघा. पडशाल. पोरांना बघा, दोघांना पण उचलून नेले तिकडे पलीकडे. आता मला जायचंय. माझ्यासोबत आहे बॉटल पाण्याची, बिसलेरीची बॉटल आणले मोठी वीस लिटरची. <laughs> नको बाबा, मला पाडशाल घेऊन.
आहे थोडंच पाणी वाहत आहे का?
हम्म हम्म त्याच्यामुळं प्रेशर आहे.
चल. आशिका पण गेली त्या साईडला, चालले जाशील बरं वाहून आणि पलीकडच्या साईडला आहे ना थोडी सावली आहे, त्यासाठी साय त्या साईडला जायचं, नाही तर इकडं पण मस्त बसायला जागा आहे व्यवस्थित. ते नवीन ठिकाणी एकदम म्हटलं पाण्यात उतरायचं का थोडीशी भीती वाटते मित्रांनो, तरी पण बघू. भरपूर सारे लोक आहेत दिसत आहेत आजूबाजूला. आणि इकडं वसंतला विचारलं आहे स्पेशली, वसंतने सांगितलं आहे हा पॉईंट की इकडं जास्त मासे लागतील आणि हे पण आहे, उथळ पण आहे, म्हणजे आपल्याला काही काळजी नाही. चला जाऊयात, तसं आपल्याला पोहता येते काय टेन्शन नाही. जाळं टाकून बघू मासे लागत आहेत का.
चला मग घ्या जाळं टाकून पटापटा.
तर दोन जाळे आणले मित्रांनो आपण मासे ठेवायला, पण पिशवी आणले एक कापडी, म्हणजे मासे पण फ्रेश राहतात. आणि दोन जाळे आणले, तीन जाळे आणलेत मी मच्छीवरून, त्याच्यातले दोन जाळे हा उद्घाटन बघायचे टाकून काय.
डायरेक्ट उद्घाटन आहे का?
आपल्याकडे जुने पण जाळे आहेत, आपण नेहमी टाकतोय, पण नवीन जाळे आणून बघितले तर त्यांना म्हणजे मासे लागतात की नाही बघू, कारण की बऱ्याच वेळा असं होतं जाळे जर व्यवस्थित बघून नाही घेतले ना तर मग मासे लागत नाही त्याच्यामध्ये. उद्घाटन करू जाळ्याचं. हे जरा बारीक मारायचं आहे, हे थोडं खाली असं मध्ये टाकतो, मग हंबळी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये अडकल. आणि जे मोठे हे थोडं पंचवीसचं हे हे थोडं दगडींमध्ये टाकू, म्हणजे तिकडं मळे वगैरे असेल तर त्याच्यात गुंततील.
टाकून तर बघूयात मित्रांनो, बघू काय मासे लागतात का, दाखवतोच तुम्हाला.
हे बघा नवीनच जाळा टाकले, काय लय लांब पण नाही जाळा, कारण जुने जाळे तर आमचे ह्या कडेचे त्या कडेला निघत होते, एवढे लांब लांब होते.
हे एक जाळं तर टाकलं आपण, हे एक टाकूयात. असं वाटलेलं भरपूर लांब असेल पण जास्त लांब नाही मित्रांनो. मणे बघूनच घेतोय आम्ही नेहमी जाळे. याला भरपूर सारे मणे दिसले असे खाली नाही का, त्याच्यामुळे असं वाटलं, पण आहे ना मणे ना एकदम जवळ जवळच आहे.
बघू आता किती मासे लागतात, कारण इकडं खोल पण आहे जास्त पाणी, आणि तिकडनं जाळ्या काढलं इकडं आणून परत टाकले. आता दोन्ही पण जाळे टाकणार आहे आणि मग एकत्र दाखवतो तुम्हाला किती मासे लागले ते.
तर चला बघू आता थोडा वेळ वाट बघूयात आणि मासे लागतायत का दाखवतोच तुम्हाला. बघू या नदीला तर असं जाळ्यासाठी पहिल्यांदा स्पेशल आलो बघा ना, याच्या आधी कधीच नव्हतं आलो.
हम्म.
हे ना लई मोठी नदी आहे मित्रांनो, बऱ्याच वेळा असं मोठ्या नदीमध्ये डायरेक्ट उतरायला भीती वाटते आणि आपण कसं डायरेक्ट पाण्यामध्ये उतरून मासे टा जाळं टाकत असतोय. हे बाकीचे लोक इकडे दिसतात बघा या साईडला, या साईडला लोक दिसत आहेत, ते सगळे असे याच्यावरती टाकतायत टुपवर, हां खोल पाण्यामध्ये टुपावर बसून टाकतायत.
खोल पाणी असेल म्हणून हो.
पण टुपावर बसून टाकलं ना का मग अशी भीती नाही वाटत, आपण डायरेक्ट चालत टाकतोय ना, त्याच्यामुळे अचानक कुठं खड्डा असेल किंवा काय ते दिसत नाही.
हम्म.
आपण तरी बघा या साईडला खालती बसले आणि इथंच आपण म्हणजे जरा थोडं उथळ पाण्यामध्ये, जिकडे उथळ पाणी ना त्या साईडला जाळी टाकलेत. हे बघा इकडे जे मासे मासे जाळे टाकलेत ना त्यांनी किती मासे पकडलेत ते दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा, आणि असे ठेवतात पाण्याच्या मध्ये, म्हणजे ना ते असे जिवंतच राहतात. हे सगळे चिलाप आहे आणि एकदम मस्त मोठ्या साईजचे चिलाप आहे, बघू शकता एकदम जबरदस्त. हे बघा एकदम मोठी मोठी चिलाप आहे मित्रांनो. आणि ना मित्रांनो मोठे मोठे मासे बघून असं वाटायला लागले की आपण पण शिकायला पाहिजे टूपवर बसून जाळ टाकायला. काय ते येतच नाही मित्रांनो, बराचसा मी प्रयत्न केला पण थोडंसं ट्राय करायला पाहिजे जरा व्यवस्थित, म्हणजे मग येईल. मी शिकत होतो पण मला काही जमलं नाही, पण जबरदस्त मासे पकडले त्याने. म्हणजे त्या गांजामध्ये कमीत कमी वीस तीस किलो मासे असतील. सकाळपासून बघा एवढे मासे पकडलेत. आणि आपण ती मोठी ती जाळी तर आणत पण नाही. बघू आपली जाळी बराच वेळ झाली टाकलीत मित्रांनो, काढून बघूयात मासे लागतायत का, दाखवतो तुम्हाला.
लागलेत का? हे बघा तिकडे जाळा टाकलेला पहिल्यांदा, तर काढून आणलंय बघा, भरपूर लागलेत का.
बारकं नाही का, चांगले लागले हे, भरपूर लागले दादा का नाही.
हम्म. मस्त मोठे मोठे दिसत आहे.
हे बघ, हे आणि हे बारीक जे जाळे ना ते एक आहे, बरेच लय लागले ते काढून घेऊयात.
बरेच लागलेत बरं का.
ह्या जाळ्याला कदाचित जास्त मासे लागले असणार आहेत.
खोल आहे ना तिथं
नाही इथं आहे ना जरा हे खोल नाही पण हा दगडी आता जास्त करून नाही का याच्यामध्ये बघा हे मस्त लागलेत.
टपरे वगैरे. हम्म हम्म हम्म.
हा जा काढू शकतो ते पिशवी आणजा आपली वय.
हा काढू शकते. हे का जाळा तर काढून आणले ना, आता हे लागलेत मासे काढून घ्यायला. तर बरेच लागलेत मासे, कारण तिकडे जरा उथळ पण पाणी होतं आणि पहिल्यांदा जरा घाबरत घाबरत जाळा टाकला होता, पण बऱ्यापैकी मासे लागले.
हा बरंच लागेल. हा ना,
तर दोन तीन वेळा टाकले ना बरेच मासे सापडते.
हा लय मासे भेटते भरपूर.
घ्या घ्या लवकर काढून चला.
तरी पण म्हणजे ना का सुरुवातीला या पहिल्यांदाच टाकलेलं, त्याच्यामुळे लय वेळ नाही टाकून ठेवला, लगेचच काढला. पलीकडच्या साईडला ते जाळेवाला मगाशी मी दाखवत होतो, ते सुद्धा आता बाजूला आले, येत चाललेत बघा. आता त्यांचं दाखवतो त्यांना किती मासे भेटले. तर थांब ना, ते काढायला येणारच आहेत ना घेऊन. हा भरपूर भेटले तरी पण. हा सकाळी लवकर आलते का?
हा लवकर झालतो जरा, मोठा माल पकडला.
हा ना, अरे हा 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 आयुष्यभर कसले मोठे ते बघू.
हा आहे ना.
हा एक नंबर बघू शकता, एक नंबर मासे भेटलेत मित्रांनो. सगळं आज काय मोठे जाळे आलेले काय?
हा
अरे एकच नंबर. बघा पोपट सुद्धा गेला गेला तर आतमध्ये. ते चिलापी सारखा त्याच्यामध्ये शोभून जाते त्याला पोपट, सेमच दिसते ना त्याच्यामुळे.
फेमस दिसतोय.
तर बघा हे एक पिशवी नेले आणि एक त्यांनी असे खड दिले. उचल बरं ना. हा खाली पकड, खाली थोडा.
लागन पाहायला.
हा काटा लागेल पायाला त्याचा. इथं ठेव, इथं बघ, इथं इथं ठेव म्हणजे व्यवस्थित दिसतील. हे बघा हा ना बघा चिलापी आणि एक पोपट सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
बघा किती ना, आणि किती मोठी मोठी चिलापी आहे.
ते हा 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 चमकतोय ना, हा पोपट मासे.
कोणता पोपट मासा? हा हा मासा,
हा हा वाला हा हा पोपट आहे.
हा चिलापी सारखंच आहे ना.
हा हा <laughs> एक नंबर बघा मस्त. चला तिकडे जाऊयात आपण. जाळी टाकले तर तिकडं आज. अरे आज आता असं वाटायला लागलं की आपण पण शिकायला पाहिजे का ना. हा तुला शिकवू का जाळीवर बसून, ते याच्यावर बसून?
हा
हा <laughs> त्या लास्ट टाइमला मी कसं शिकायला लागलेलो होतं, पडलेलो माहिती आहे ना.
ते नाहीच येत म्हटलं थोडं.
हा ना ते लगेच नाही ना, थोडं केलं प्रॅक्टिस केलं येईल. एकदम जबरदस्त मासे मित्रांनो, मोठ्या जाळ्याला एकदम भरपूर मासे भेटतात तिकडं. बारीक जाळी तर आपण टाकलेत, बघू जर लागले तर दाखवतो. एक जाळा काढून दाखवलं तुम्हाला, त्याच्यामध्ये होते थोडेसे मासे, पण थोडंसं मध्ये टाकूयात जरा. सुरुवातीला सुरुवातीला भीती वाटत होती ना, त्याच्यामुळे लई कडकडनी टाकले होते आम्ही. ते जड आहे बरं का शिका, थांब जरा. हा जड आहे ते, उचलेल का तुला? उचल बरं.
<laughs> नाही उचलत? आई शपथ.
बापरे कसले
आ, कसं आहे हे जे ना चिलापीच्या बघ ना केवढी आहे ती.
किती हे काय हो? हा ना डायरेक्टच हे बघा जबरदस्त आहेत ना.
हा दोन अडीच किलोची असेल. लई मोठी आहे ना. हा <laughs>
पहिल्यांदाच पाहिजे भाऊ एवढ्या मोठ्या.
लई मोठे मोठे आहेत रे. एकदम मोठं झाड आणलेलं ना त्याच्यामुळं. कसली मोठी बघा ती चिलापी, एकदम जबरदस्त. हे इकडे अशी गाणी मग अशी आणलेलं ते
आता बघितलंच त्या जाळ्यांना किती मासे लागले होते, किती मोठ्या मोठ्या चिलाप्या आणि बऱ्याच प्रकारचे दोन तीन प्रकारचे मासे होते. आणि आता बघू आता आपला जाळा काढून आपल्या जाळ्याला किती लागत आहेत. हे बघा ते आले तिकडनं जाळा काढे तिकडं. बघू आता किती मासे लागले तर
लागले बरं का ना.
लागलेत ना.
हे बघा.
हा बरे पडला मासा खाली.
<laughs>
हे का किती बारी मासे लागले बघा, किती बरेच मासे लागले ते.
बरेच लय लागलेत ग. हा हा बरेच लय लागले बघ.
आणि ते पण मोठी साईज आहे एकदम.
मस्त एक नंबर असे मासे लागलेत मित्रांनो.
वरच्या साईडला नाही लागतो.
हा म्हणजे मळे खालच्या साईडला लागत ना.
हा का
हा तर मित्रांनो एक नंबर मासे लागले, बघू शकतोय एकदम जबरदस्त. चला आता पटपट काढून घेऊयात, कारण की आता बरंचसं उशीर झाले, चार वाजत आले तर. आणि आपल्याला अजून रेसिपीसुद्धा बनवायची आहे. आणि दोनच जाळ्यामध्ये आपल्या रेसिपीचं सुद्धा काम झालेलं आहे. भरपूर मी मिळालेत मासे आपल्याला पाहिजे तेवढे. ते तिकडे खाली बाळा. मस्त मळे भेटले मित्रांनो बरेचसे मळे आणि लोळ्या, लोळ्या सुद्धा, मळे आणि लोळ्या सुद्धा ते मस्त बारीक बारीक मासे तर पकडून झालेत आता आपले.
दिसते नाही हो. हा
आता ना आपण अशी जागा जागा बघू जिथं आपल्याला व्यवस्थित स्वयंपाक करता येईल. मागं तिकडं अशी का थांबले लांब, पण तिकडं त्या झाडांखाली काय ना थंडी लागते. आता आम्ही पाण्यातून बाहेर निघालोय, गार लागते जरा. असं एकदम नदीच्या असं कडेला बघूया जागा मस्तपैकी जिथं आपल्याला व्यवस्थित असं स्वयंपाक करता येईल. तरी बघा इथं बसूयात असं वाटतंय मला. हे बघा इथं पाणी वाहत आहे मस्त आणि पाण्याच्याच कडेला असं मस्त जागा आहे इथं. तर मला वाटतं इथं बसूयात. अशी का ए हे बघ इथं बसूयात इथं. हा तर इथं बघा चूल केली मित्रांनो. आणि आशिका पण आली फाटी घेऊन. हे बघा भरपूर फाटी काढून आणली आशिकाने. इथंच बनवूयात पाण्याच्या एकदम जवळ. इथं छान आहे.
इथे चांगलं लोकेशन आहे पण.
हा त्याला दुपारी जर उन्हामध्ये केला असतं ना मग तिकडे भारी वाटलं असतं.
आणि आता लय अंधार झाला.
हा ना आता लईच अंधार अंधार होत आलाय ना. हे बघा फाटी आणली आणि इथं चूल केली.
चला उरत
तर आज आहे ना मस्तपैकी पहिल्यांदाच आपण ज्वारीची बाजरी बनवणार आहे.
बाजरी नाही भाकरी म्हणा भाकरी.
ज्वारीच्या बाजरी.
ज्वारीच्या भाकरी बनवायच्या आता आणि त्याच्यासोबत मस्तपैकी मळ्याचे मासे बनवायचे आता. तर असं पहिल्यांदाच बनवणार आहे आपण. बाकीच्या वेळेला चपात्या वगैरे आणतोय किंवा बाजरीच्या भाकरी आणतोय. तर आता अशी काय इकडं भाकरी बनवून घेते, तोपर्यंत अजून थोडे मासे भेटत आहेत का बघू बघूयात. तुम्हाला मासे दाखवतो, भरपूर मासे भेटलेत आतापर्यंत सुद्धा आपल्याला. तर आधी आहे ना मासे ओतून दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. तर मासे दाखवतो मित्रांनो ओतून किती भेटलेत आपल्याला.
भरपूर येते.
हां, तर बघा ताटभर मासे आपल्याला भेटलेले आहेत. याच्यामध्ये भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे मित्रांनो. मळे आहेत, शिंगटे, शिंगटे, त्याच्यानंतर अजून कुठले रे हा मिक्स आहे, त्याच्यानंतर हे लोळ्यात आणि अजून हे हे कुठले मासे आहेत काय माहीत नाही, हे पण मासे आहेत बघा, हे वेगळे आहेत.
हो शिंगटे पण आहेत काय ग? सगळं मिक्स मासे तर. हे लोळे
तर हा खवले बघ हा हा वाला.
खावले काय नाही.
तर हे मासे आहेत, एवढे मासे भेटलेत. आणि मिक्स माशांची रेसिपीसुद्धा आहे ना एक नंबर होते मित्रांनो. मिक्स मासे असतील ना बारखाले तर त्याचं कालवणसुद्धा जबरदस्त होत असते. तर चला अशी कशी तयारी झाली. आता मी मासे साफ करून देतो, तोपर्यंत मासे साफ करून देतो असे का पटकन, म्हणजे मग तुला बनवता येतील. परत अंधार नाही पडला पाहिजे, कारण आपण बरेच लांब आहे म्हणजे आपल्या घरापासून सुद्धा, आणि गाडीसुद्धा बरेच लांब लावली, तिथपर्यंत जायच्या आधी आपल्याला अंधार नाही पडला पाहिजे.
हे बघा एवढे मासे मिळाले तर आपल्याला. आता आपण साफ करून घेऊ. आणि हे बघा इकडे साफ करताय मस्त पैकी असे.
मासे साफ करून देते. हे खवले काढूयात थोडेसे वरचे.
खवले काढावंच लागतात आहे ना.
आणि ना हे असे खवले काढले ना तरी पण असं वाटत नाही का साफ केले तर.
हम्म
आणि लोक म्हणतात की साफच नाही करत मासे, तर तसं काय नाही मित्रांनो, मासे साफ करायच लागत आता.
हम्म
आणि मळ्या माशांमध्ये ना लय घाण असते, तर ते तसे तर नाहीच खाता येत मळे मासे, त्याच्यामुळं असे दोन व्यवस्थित घ्यायला लागत आहेत.
लय घाण राहते. मळे मासे तरी नाही खात येत तसे.
तर बघा हे मस्त मोठे मोठे मळे येतात आणि त्याच्यावरचे ना असे एकदम सहज सहज निघून जातात खवले, काही जास्त वेळ नाही लागत त्याला. हे बघा असेच खवले काढायचे आणि धुवायचं.
झाले नीट करून.
हां झाले तर बघा. आणि चांगलं आपल्या पाण्याने धुवून घ्या.
हे बघा हम्म नाही का मस्तपैकी असे नीट करून आणले तर सगळे मिक्स मासे तर.
आणि चूल पण पेटायला, चूल पण पेटली.
आणि हे बघा चूल पण इकडे मस्त पेटायला लागले.
हे आपल्या ह्याच्यातलं पाणी ओतलेलं आहे का? हा प्यायचं ना, त्याने धुवून देतो हा तुला.
हम्म प्यायचं पाणी. हम्म हा
असे तिकडून घेतले दोन त्याने, तरी पण आपण घेतो
हम्म पण आपलं घे ना बिसलरीच्या पाण्याने. बस झाला बस झालं.
हा
बघा पप्पा तिकडे जाळा टाकायला गेलेत. आता आई इथं चपात्या बनवून सुटले. बघा
चपात्या नाही रे भाकरी.
आ भाकऱ्या.
मस्तपैकी दुसरा पण जाळा काढून आलाय का मी इकडे मस्तपैकी भाकरी बनवते. आणि हे गेले होते शेवटचा आपलं हे जाळा काढून आणाय लागलेत का?
अगं लय लागले तर.
हा ना.
हा, हे बघ
अयो बापरे, हे कसं होय एवढे?
एकदम मोठे मोठे लागलेत ना.
हा ना,
अरे ना वर लागले जर का, खाली नाही लागले, इकडे खाली वर लागले ते.
ते केवढं मासे येतं हा,
ते काय आलं असं आडवं पडलेलं ना झाड, त्याच्यामुळे वर लागले.
त्याच्यामुळं लईच मोठे मोठे लागले आता.
हा ना, हे मोठे आहे का?
हा का?
हा हे मोठे आहे ना थोडं, त्याच्यामुळे याला मोठे लागले.
हा हा हा,
धर बाळा हृदय धर, एक नंबर ना, बघ ना कसले बाहेर लागले ना.
पण लईच लागले तर. हा ना.
<laughs> बरेच लय मासे द्यायला. चला मस्तपैकी नदीच्या कडेला आपल्या भाकरी सुद्धा झाल्या आता. हे बघ इकडे भाकरी एक टाकले आणि परत जाळं लावलेलं त्याला तर भरपूर मासे भेटले मित्रांनो. इकडे मासे सुद्धा नीट करून दिलेत मी. आणि अशी का लागली भाकरी करायला. चला आता भाकरी करून घेऊयात. आणि आशिकाने काय केलंय की कलताच नाही आणला ना, काय म्हणतात त्याला, कलताच ना, ते आणलंच नाही, त्याच्यामुळे आता लागले ते भात वाढीनच हे करायला. आधी आमचा प्लॅन होता की भातच घालायचा, पण नंतर म्हटलं मळे आणि मस्तपैकी सुकं मळे बनवूयात आणि हे करूयात, ब-, ब-, भाकरी बनवूयात. मग येताना पीठ पण घेऊन आलो, तर भाकरी बनवायला लागली अशी का मस्तपैकी. तर चला आता जेवण करून घेऊयात, ब-, बनवून घेऊयात आधी, आणि तुम्हाला दाखवतोच पुढे मासे बनवताना. तर बघता बघता एकदम संध्याकाळ झाली मित्रांनो आणि उशीर झाला. चला चपा भाकरी तर आपल्या करून झाल्या आता भाकरी, आणि डोळेवरच येत आहे ना नेमका धूर, हा ना.
हा ना. कांदा घेते कापून या बघा जरा, उभाच कांदा कापला फक्त असा.
हा कसं परी लागली भाकर खायला लगेच का ग बरे. तरी आज जेवण आलतो असे का, दरवेळेस आपण जेवण नाहीत माहिती आहे ना. आज थोडा वेगळा प्लॅन होता मित्रांनो, पण काय झालं अचानक आमचं ठरलं. तर असे कसं झालंय, तयारी झाली आता. चला कालवण टाकूयात. काल ते तिकडे पोरं पोहत आहेत मस्त पाण्यामध्ये, लांब तिकडे दिसत आहेत. आणि हृदय आहे दगडी टाकली आहे पाण्यात. तर उभा चिरलेला कांदा टाकलाय मित्रांनो, त्याच्यानंतर मिरच्या टाकल्या आता आणि लसूण आणि वरून टोमॅटो टाकलाय उभा चिरलेला. तर आता आहे ना हे मस्तपैकी असं चांगलं शिजून द्यायचे आणि मग त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता तर आता हे चांगलं लाल होऊन देऊयात चांगलं.
आता ते कांदा टोमॅटो तर आपलं मस्तपैकी शिजलं, अशी लाल होईल. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ मस्तपैकी. हळद टाकते, धना पावडर आहे, गरम मसाले,
गरम मसाला,
हम्म, लाल तिखट आहे, लाल तिखट संपलं का?
पाणीपुरी, पाना,
फिश मसाला आणला वेगळाच थोडासा,
हा हा हा.
मसाला, पाटा.
कांदा लसूण मसाला.
तर सगळे मसाले मित्रांनो टाकून घेतले आता त्याच्यामध्ये. आणि आता थोडंसं हलवूयात, मस्त मसाला लागेल त्याला. आणि आपल्याला सुकच बनवायचे, तर जास्त बनवायचे नाहीत ना ना थोडेसेच बनवायचे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये असे का थोडंसं पाणी टाकून घेते, बस बस. आणि आता चांगलं ते शिजवून घेऊयात, चांगलं मिक्स होईल का ना बिलू.
हम्म.
आणि मग त्याच्यावरती चांगलं असं क कड आलं ना की मग त्याच्यामध्ये मासे टाकून घेऊ. थोडीशी वरून कोथिंबीर टाकली, कोथिंबीरने वास मस्त येईल त्याचा. मस्त आता ग्रेव्ही तयार होईल मित्रांनो. बघा मीठ टाकून घेते असे का त्याच्यावरती, मस्त असं वाटायला लागलं, दिसायला लागलं आता हे. लगेचच थोड्याच वेळात लगेच अशी ग्रेव्ही एकदम भारी तयार झाली बघा. हॅलो असा जरा बघा मस्त ग्रेव्ही तयार झाली मित्रांनो, एकदम असं शिजलं ते. आता मासे टाकून घेऊयात बघा मासे. तर चला मासे टाकून घेते बघा असे का.
मस्त फ्रेश मासे झाले.
हा मस्त फ्रेश मासे कडक कडक सगळे टाकून घेते सगळे.
टाकशील बरं कालवणात उभ्यानेच, सोड डोळ्यात बिळ्यात उडेल.
ए थांब, डोळ्यात उडेल बाबा, एकदा डोळ्यात उडेल तर मला माहिती आहे ना कसं.
हम्म.
तर बघा मासे टाकून घेतले मित्रांनो. आता थोडे हलवूयात, कालवण आपण तेवढंच ठेवणार आहे, लगेच शिजेल, जास्त वेळ लागणार नाही. तर आता शिजूयात, मस्तपैकी जेवण करूयात. आता लई भूक लागले आणि संध्याकाळ पण झाली, पार रात्र पडायच्या आधी आपल्याला लवकर जायचे. असे लोक आहेत नदीला भरपूर दिसत आहेत, पण तरी पण आपण लवकर जाऊया तिथून निघून. मासे टाकून घेतलेत आता. आता काय जास्त वेळ लागणार नाही, फक्त पाच दहा मिनिट लागतील फक्त शिजायला. आता शिजूयात, शिजून देऊयात आणि मस्तपैकी जेवण करूयात.
बघा मस्तपैकी आहे ना मळे माशांचं तर कालवण झालंय बघा, मस्तपैकी असे शिजले तर आपण सुकेच बनवले तर. इकडे मस्तपैकी आपण ज्वारीची भाकर अजून तरी तरी का अजून मासेच काढणं होत होईना झालंय बाबा. अंधार पडलाय तरी पटकन खाऊन घ्या म्हणत आहे तर. तेच ना, बघा किती लागले तर आता घरी जायच्या टायमालाच मासे लागतात भरपूर. बघा की हा ना.
तर उतरून दिलंय बघा, अशी कधी उतरून घेतले आणि मळ्या माशाचं कालवण बनवलं जरा वेगळं आज ना ना. हे बघा ते बघा हृदयला दिलं तिकडं. अरे गरम आहे ना रे, हा चटका बसला. <laughs> आणि भा भाकरी सुद्धा दिली आहे आशिकाने. तर चला आशिका मला सुद्धा द्यायला लागले आता वाढून. हे बघा मला सुद्धा दिलेत मळे मासे. बस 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 लय झाले आशिका. तर चला मित्रांनो हे बघा मासं तर दिलेले आहेत आणि मस्त भाक भाकरी याच्यात ठेवा ना थोडे आडवे हे करून. मासे आणि भाकरी दूर लागले आशिकाला, मासे आणि भाकरी. तर चला मित्रांनो चला जेवण करून घेऊयात. बघा मस्त जेवायला दिलेलं आहे आता वाढून, जेवण करून घेऊयात.
खा ना मासे.
बघू कसं झालंय.
हे का सगळेजण मस्तपैकी जेवत आहे. परू कसं झालंय कालवण? परूला आवडलं नाही का?
बरोबर बरोबर दिले नाही माझे का बरोबर.
तिला ना ना खाता येते हे.
जेवण करून घेऊयात मित्रांनो, भरपूर वेळ झाला आता.
आई घे.
पूर्ण सूर्य सुद्धा पूर्ण बुडाला बघा मगाशी दिसत होता आणि लोक सुद्धा आता नदीचे सगळे गेलेले आहेत. तर चला आता जेवण करू पटपट आणि जाऊयात घरी. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.